शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या त्रिमूर्ती नगर ज्योती नगरातील खुल्या भूखंडावर एका धार्मिक ध्वजाच्या वादात 25 जूनच्या रात्री दोन गटात तुफान हाणामारीची घटना घडली आहे. यात महिला युवक आपापसात भिडले. अशातच राजापेठ पोलिसांनी दोन्ही गटाला समजविण्याचा प्रयत्न केला असता काही युवकांनी हाणामारी केली. वेळीच पोलिसांनी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणात पोलिसांनी गटाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे.
राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या त्रिमूर्तीनगर ज्योतीनगरातील खुल्या भूखंडावर दोन समाजाचे धार्मिक कार्यक्रम याआधी गुण्या गोविंदाने होत होते. जयंती कार्यक्रमात दोन्ही गटातील नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी व्हायचे. मात्र काही दिवसांपूर्वी याच भूखंडावर दोन गटात वाद निर्माण झाल्याची चिंगारी पेटली. अशातच 25 जूनच्या रात्री अचानक एका धार्मिक झेंडाचा वाद निर्माण होऊन दोन्ही गट आमनेसामने आलेत. याचवेळी राजापेठ पोलीस हजर असताना त्यांनी दोन्ही गटातील नागरिकांना समजविण्याचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी दोन्ही गटांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. या प्रकरणात 26 जूनला भीम ब्रिगेडसह स्थानिक नागरिक आणि इतर संघटनेने शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना निवेदन सादर केलेत. यावेळी भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे, रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील रामटेके, भीम आर्मीचे रितेश तेलमोरे सह अनेकांनी या घडलेल्या घटनेवर माहिती स्पष्ट केली.
आहे. आज संपूर्ण आंबेडकरी सामाजिक संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त CP साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये DCP Shinde साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. मोठ्या घटना तिथे घडत होती, पण मात्र माधुरी मेश्रामताई असतील, आमच्या काही भगिनी असतील, यांनी पोलिसांना फोन केला, पोलीस तिथे तात्काळ आले, म्हणून तिथं जो अनर्थ घडत होता तो घडला नाही. अशा प्रकारे अशा माध्यमातून आम्हाला तिथे नेहमीसाठी पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे.